नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाची ऑगस्ट महिन्याची मासिक सभा संपन्न. शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता ज्येष्ठ नागरिक भवन तथा विरंगुळा केंद्र, विद्यानगर, जत येथे संपन्न झाली. या कार्यक्रमाची सुरुवात खरा तो एकची धर्म या संघाच्या प्रार्थनेने श्री सहदेव माळी सर यांनी केली. त्यानंतर ज्ञात अज्ञात व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. एक ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांची जयंती असल्याने त्यांना अभिवादन करण्यात आले. डॉक्टर श्रीपाद जोशी सर यांनी त्यांची अतिशय सुंदर माहिती सांगितली. त्यानंतर शिवलिंगव्वा अक्का यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून डॉक्टर मदन बोरगीकर साहेब हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक श्री भारत माने पाटील सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचा व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार श्री यशवंतराव चव्हाण साहेब व सुधीर चव्हाण यांनी केला. स्वागत व प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले. प्रास्ताविकेदरम्यान चव्हाण साहेबांनी ज्येष्ठ नागरिक संघाचे कशा पद्धतीने कामकाज चालते हे त्यांनी पाहुण्यांना सांगितले. संघाच्या सभासदांमुळे व पाठिंब्यामुळे ते राष्ट्रीय पातळीपर्यंत मजल मारू शकले, हे केवळ यांचेच यश आहे, असे सुतोवाच प्रास्ताविकेत केले. श्री यशवंतराव चव्हाण साहेबांची अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघटनेत काउन्सिल मेंबरपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते व तसेच शिंदे मॅडम, R B N news Marathi यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सत्कारानंतर प्रमुख पाहुण्यांनी मनोगत व्यक्त केले. श्री भारत माने पाटील सर हे अकरा देशाच्या प्रवासाचे अनुभव व तेथील संस्कृतीचे सुंदर महत्त्व त्यांनी सांगितले. सर्व ज्येष्ठांनी अशा टूर्स आपल्या आयुष्यात कराव्यात असे त्यांनी सांगितले. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्री मदन बोरगीकर साहेबांनी डी फ्रेंड्स असोसिएशन या संस्थेच्या विकासामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली, त्यांच्या मदतीने ही संस्था नावारूपाला आली. आज त्याचे वटवृक्षात रूपांतर होण्यामध्ये जतमधील बाजारपेठ, ज्येष्ठ नागरिक यांचे मोलाचे सहकार्य आहे.
अशा संस्थेच्या चेअरमनपदी माझी निवड झाली, हे ज्येष्ठांच्या आशीर्वादामुळेच मी आज इथे आहे, असे वक्तव्य त्यांनी केले व ज्येष्ठांनी आपल्या आरोग्याची काळजी कशा पद्धतीने घ्यावी याचे महत्त्व सांगितले. अतिशय खेळीमेळीने सभा संपन्न झाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी केले, तर आभार श्री सुधीर चव्हाण यांनी मानले. या कार्यक्रमासाठी संघाचे सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष तसेच विविध क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी श्री शंकरराव चव्हाण यांनी नाश्त्याची उत्तम सोय केली. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.